समास. समासाचे मुख्य चार प्रकार पडतात. 1. अव्ययीभाव समास. 2. तत्पुरुष समास. 3. द्वंद्व समास. 4. बहुव्रीही समास. 1. अव्ययीभाव समास. यामध्ये प्रथम पद प्रधान असते. उदाहरणार्थ स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक शब्द. घरोघरी, क्षणोक्षणी, यथाशक्ती क्रियाविशेषण. आ, यथा, प्रति हे संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द या प्रकारात मोडतात. आजन्म जन्मापासून, आमरण मरेपर्यंत, यथाक्रम क्रमाप्रमाणे, प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला, यथान्याय न्यायाप्रमाणे, यथाविधी विधीप्रमाणे, प्रतिवर्ष प्रत्येक वर्षाला, यशवकाश अवकाशाप्रमाणे, व्यर्थ अर्थाशिवाय, यावज्जीवन जीव असेपर्यंत. बे, दर, बेलाग, गैर, बिन, हर, बर यांसारखे फारसी भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. उदाहरण दरसाल प्रत्येक वर्षी, हर रोज प्रत्येक दिवशी, बिनधास्त धास्तीशिवाय, बिनशक शंका न घेता, बेलाशक शंका न घेता, गैरहजर हजेरीशिवाय, बिनधोक धोक्याशिवाय, बिनचूक चुकीशिवाय, बरहुकूम हुकमाप्रमाणे, बिनशर्त शर्तीप्रमाणे, गैरशिस्त शिस्तीशिवाय, दररोज प्रत्येक दिवशी, बेमालूम माहितीशिवाय. मराठी भाषेतील द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द क्रियाविशेषणाप्रमाणे वापरले जातात. ही सुद्धा अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. 1. घरोघरी प्रत्येक घरी, वारंवार प्रत्येक वारी, दिवशी पानोपानी प्रत्येक पानात, गल्लोगल्ली प्रत्येक गल्ली, दिवसेदिवस प्रत्येक दिवशी, दारोदार प्रत्येक दारी, जागोजागी प्रत्येक जागी. संकीर्ण अव्ययीभाव. दोन वेगवेगळ्या भाषेतील शब्द एकत्र येऊन तयार झालेला सामासिक शब्द. दरदिवस, हरघडी. यावनी अव्ययीभाव. यात फारसी, अरबी सामासिक शब्द मोडतात. गैर कायदा, बरहुकूम, हरवक्त.